विकी कौशलची मुख्य भूमिका असलेल्या chhava या चित्रपटाची सध्या चांगली चर्चा रंगली आहे. या चित्रपटाने पाचशे कोटीहून अधिक गल्ला जमवला असून या चित्रपटातील सगळ्याच कलाकारांच्या अभिनयाचे कौतुक होत आहे. एवढंच नव्हे तर या चित्रपटातील सगळे स्टंट खूपच खरेखुरे वाटत आहे असे प्रेक्षक बोलताना दिसत आहे. या चित्रपटातील एका स्टंटविषयी आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हा स्टंट एका मराठमोळ्या पोरीने केला असून ही मराठमोळी मुलगी कोण आहे याविषयी जाणून घ्या. chhava या चित्रपटात जेव्हा औरंगजेब त्याच्या लाखोची फौज घेऊन स्वराज्याच्या दिशेने दाखल होतो तेव्हा त्याची पहिली शिकार ठरते ती एक मुलगी. ही मुलगी शेंडा मेंढा वळणारी असून काहीतरी विचित्र घडणार याचा संकेत देते. पण त्याचवेळी मुघलांचे सैन्य तिला जाळून टाकताना आपल्याला चित्रपटात पाहायला मिळालं होतं. हा सीन पाहताना आपल्या अंगावर नक्कीच काटा येतो. खरं तर हा सीन चित्रित करणं खूपच आव्हानात्मक होतं. या सीनसाठी संपूर्ण टीमने प्रचंड मेहनत घेतली, पण या टीमसोबतच खरी मेहनत घेतली त्या कलाकाराने. तिचे नाव साक्षी सकपाळ असून ती एक स्टंट गर्ल आहे. अनेक मुलींच्या ऑडिशननंतर या सीनसाठी साक्षीची निवड करण्यात आली होती. साक्षी ही केवळ स्टंट गर्ल नसून ती एक चांगली डान्सर देखील आहे. डान्स इंडिया डान्सचा स्पर्धक सद्दाम शेख यांच्याकडे तिने डान्सचे धडे गिरवले आहेत. साक्षीने या चित्रपटातील हा स्टंट इतका उत्कृष्टरित्या केला आहे की ती केवळ एका सीनसाठी असली तरी प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात राहते. साक्षीचा हा स्टंट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. यासोबतच chhava या चित्रपटातील सगळ्यात आवडते तुमचे दृश्य कोणते हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi subscribe करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.